नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. सध्या महाराष्ट्रातील प्रत्येक लाभार्थ्यांच्या मनात दोन अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घर करून आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता तुमच्या बँक खात्यात नेमका कधी जमा होणार? नोव्हेंबर महिना संपत आला तरीही वितरणाची तारीख का जाहीर झाली नाही? हा हप्ता खरंच डिसेंबरमध्ये जाणार आहे का? मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये 17वा हप्ता नेमका कोणत्या तारखेला मिळणार याचा पुराव्यासहित आणि खात्रीशीर खुलासा करणार आहे. पण त्याहूनही मोठा प्रश्न निर्माण झाला आहे तो KYCचा. तुम्ही मोठ्या कष्टाने रांगेत उभे राहून KYC केली, पण तुम्हाला खरंच वाटतं का फक्त KYC केली म्हणजे तुम्ही पात्र झालात आणि तुम्हाला यापुढे हप्ते मिळत राहणार? नाही. हे तुमचं सर्वात मोठा गैरसमज आहे. KYC नंतर सरकार तुमची सर्वात मोठी आणि कडक तपासणी करणार आहे. तुमच्या बँक अकाउंटचे डिटेल, तुमच्या पतीचे उत्पन्न, अगदी तुमच्याकडे किती शेती आहे हे सगळं तपासलं जाणार. ज्यांनी काही चुकीची माहिती दिली असेल त्यांचा लाभ कधीही बंद होऊ शकतो. ही तपासणी कधी होणार आणि यामध्ये नेमक्या कोणत्या 5 गोष्टी पाहिल्या जाणार ज्यामुळे हजारो बहिणी अपात्र होऊ शकतात, या संपूर्ण प्रश्नाची संपूर्ण माहिती, तारीख आणि तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन आजच्या या महत्त्वाच्या भागात आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही बातमी आपल्या सर्व लाडक्या बहिणींना लगेच शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या सर्वात महत्त्वाच्या आणि तातडीच्या प्रश्नापासून. 17वा हप्ता वितरणाला किती दिवस बाकी? लाडक्या बहिणींनो, सध्याची वस्तुस्थिती अशी आहे की आपण नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात आहोत आणि या 17व्या हप्त्याचे वितरण अजून सुरू झालेले नाही. आपल्याला वाटत होतं की महिन्याच्या मध्यभागी तरी हा हप्ता मिळेल, पण तसं झालं नाही. या विलंबामुळे लाभार्थ्यांमध्ये जी नाराजी आहे ती अत्यंत स्वाभाविक आहे. आपली मागणी स्पष्ट आहे. इथून पुढे शासनाने ज्या महिन्याचा हप्ता आहे तो त्याच महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला पाहिजे. हा विलंब टाळणं खूप गरजेचं आहे. आता या वितरणाची प्रक्रिया नेमकी कधी सुरू होणार हे समजून घेऊया. कोणतंही शासकीय वितरण सुरू होण्यापूर्वी GR म्हणजे शासकीय आदेश निघणं आवश्यक असतं. हा GR म्हणजे वितरणाची अधिकृत परवानगी असते. 17व्या हप्त्याचा GR येण्यासाठी आपण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्याची वाट पाहत आहोत. GR येण्याची सर्वाधिक शक्यता 27, 28 किंवा 29 नोव्हेंबर या 3 दिवसांमध्ये आहे. GR आल्यावर वितरणाचा मार्ग तांत्रिकदृष्ट्या मोकळा होईल, पण GR आला म्हणजे लगेच पैसे जमा होतील का? नाही. नोव्हेंबरच्या 30 तारखेला वितरण होण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे वितरण निश्चितपणे डिसेंबर महिन्यात होईल. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. डिसेंबरची पहिली तारीख, दुसरी तारीख आणि तिसरी तारीख म्हणजे 1, 2 आणि 3 डिसेंबर या दिवशी कोणत्याही प्रकारचे वितरण होण्याची शक्यता नाही. यामागे स्थानिक निवडणुकांची किंवा इतर काही प्रशासकीय आचारसंहिता लागू असण्याची शक्यता आहे, ज्यामुळे थेट आर्थिक वितरण थांबवले जाते. म्हणूनच आचारसंहितेचा कालावधी संपताच म्हणजेच 4 डिसेंबर पासून वितरणाला वेग येण्याची शक्यता आहे. त्यामुळे 17वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्याची सर्वात जास्त शक्यता असलेली तारीख आहे डिसेंबरचा पहिला आठवडा, म्हणजेच 4, 5 किंवा 6 डिसेंबर या तारखांच्या दरम्यान हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे.
काही कारणांमुळे विलंब झाल्यास जास्तीत जास्त तो 8 तारखेपर्यंत जाऊ शकतो. आता ज्या बहिणींना मागील 16वा हप्ता अजून मिळालेला नाही, त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तुम्ही फक्त वाट पाहत बसू नका. सर्वात आधी आपल्या DBT स्टेटसची ऑनलाईन तपासणी करा. जर स्टेटस ॲक्टिव्ह असेल पण तरीही तुम्हाला मागील हप्ता मिळाला नसेल, तर लगेच तुमच्या जिल्हा स्तरावरच्या महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयात जाऊन तिथे चौकशी करा. तुम्हाला तिथे जाण्याची गरज का आहे? कारण कार्यालयाच्या डेस्कवर त्यांच्या कॉम्प्युटरमध्ये तुमचा लाभ नेमका कोणत्या कारणामुळे थांबला आहे, म्हणजेच तुमच्या पेमेंटला नेमका कोणता एरर कोड आला आहे, हे लगेच कळते. आधार लिंक फेल्युअर आहे, हे KYC mismatch आहे की अजून काही तांत्रिक अडचण आहे, हे कारण एकदा तुम्हाला समजले की त्यामध्ये दुरुस्ती केल्यास तुम्हाला केवळ 17वा हप्ता नाही, तर तुमचे थांबलेले मागील 16वा हप्ता त्याचे देखील पैसे मिळू शकतील. त्यामुळे वितरणाची प्रतीक्षा करण्यासोबतच ज्यांचे मागील हप्ते अडकले आहेत त्यांनी तात्काळ कार्यालयात जाऊन ही दुरुस्ती करून घ्या, जेणेकरून डिसेंबरमध्ये तुम्हाला दोन्ही हप्ते मिळू शकतील. आता वळूया दुसऱ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे. KYC झाली म्हणजे पात्र होणारच का? लाडक्या बहिणींनो, हा तुमच्या मनात निर्माण झालेला सर्वात मोठा आणि गोंधळात पाडणारा प्रश्न आहे. तुम्ही प्रचंड रांगेत उभे राहून वेळ खर्च करून तुमचा आवश्यक डेटा जमा केला, पण तुम्ही एक गोष्ट डोक्यात स्पष्ट ठेवा, KYC पूर्ण झाली म्हणजे तुम्हाला पात्रतेचं सर्टिफिकेट मिळालं असा गैरसमज करून घेऊ नका. हा तुमचा सर्वात मोठा धोका ठरू शकतो. KYCची प्रक्रिया ही फक्त तुमच्या माहितीची नोंदणी आहे. सरकारने तुमच्याकडून तुमचा आधार क्रमांक, पॅन क्रमांक आणि कुटुंबाची मूलभूत माहिती घेतली आहे. ही अंतिम पात्रता ठरवण्याची प्रक्रिया नाही. तुमचा डेटा फक्त सरकारकडे जमा झाला आहे. त्यामुळे केवळ KYC झाली म्हणून तुम्हाला यापुढे हप्ते मिळतच राहतील ही खात्री बाळगणे चुकीचे ठरू शकते. प्रश्न असा आहे की सरकारने जमा केलेला हा डेटा कधी तपासला जाईल? बघा, डिसेंबर महिन्यात KYCची अंतिम मुदत संपणार आहे. यानंतर राज्याच्या IT सेलकडे लाखो महिलांचा डेटा जमा होईल. एवढ्या मोठ्या डेटाची तपासणी लगेच एका रात्रीत होणे शक्य नाही, कारण या डेटाची सत्यता पडताळण्यासाठी त्याला इतर शासकीय विभागाच्या नोंदणीशी जुळवून पाहावे लागते. यात उत्पन्नासाठी आयकर विभाग, वाहनांसाठी RTO आणि शेत जमिनीसाठी महसूल विभाग यांचा समावेश होतो. या प्रचंड डेटा प्रोसेसिंगसाठी सरकारला वेळ लागणार आहे. त्यामुळे तुमच्या KYCची सत्यता पडताळून पाहण्याची प्रक्रिया मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यादरम्यान सुरू होण्याची दाट शक्यता आहे. हा तो काळ असेल जेव्हा तुमच्या पात्रतेची अंतिम चाचणी होईल आणि हीच ती वेळ आहे जेव्हा तुमच्या खात्याची आणि कुटुंबाच्या स्थितीची कठोर तपासणी होईल. या तपासणीमध्ये तुमचा आधार क्रमांक वापरून तुमच्या कुटुंबातील खालील 5 गोष्टी तपासल्या जातील. यातील एकही गोष्ट तुम्ही अपात्र ठरल्यास तुमचा लाभ कोणत्याही क्षणी, अगदी मार्च किंवा मे महिन्यात बंद होऊ शकतो. बघा, वार्षिक उत्पन्नाची मर्यादा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का? कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता आहे का? कुटुंबाकडे ट्रॅक्टर वगळता कोणतीही चारचाकी गाडी आहे का? घरातील कोणताही सदस्य शासकीय नोकरीत आहे का? आणि कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे का? जर तुमच्या कुटुंबात वर नमूद केलेल्या पाचही बाबींपैकी काही अडचण नसेल तर तुम्ही अजिबात काळजी करू नका. KYC करणे आवश्यक होते आणि तुमची पात्रता सिद्ध झाल्यावर तुम्हाला हप्ते नियमितपणे मिळत राहतील. या तपासणीतून अपात्र लाभार्थी बाहेर काढले जातील आणि प्रामाणिक लाभार्थ्यांचा लाभ कायम राहील. तर लाडक्या बहिणींनो, आता या संपूर्ण माहितीचा एक सारांश आणि अंतिम इशारा नीट ऐका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत दोन प्रकारचे धोके आहेत. KYC न करणे याचा अर्थ तात्काळ तुमचा लाभ बंद होणे, पण त्याहून गंभीर गोष्ट म्हणजे KYC करूनही चुकीची माहिती देणे. याचा अर्थ भविष्यातील मार्च ते मे महिन्यात तुमचा लाभ कायमस्वरूपी बंद होणे आणि तुमच्यावर शासकीय रकमेच्या वसुलीची कारवाई होण्याची शक्यता निर्माण होणे. त्यामुळे तुम्ही योजनेसाठी प्रामाणिक आहात की नाही हे स्वतःशी तपासा. हप्ता कधी येणार याची चिंता करण्याऐवजी मी तुम्हाला सांगितलेले ते 5 निकष, उत्पन्न, गाडी, नोकरी, शेती, आयकर, तुमच्या कुटुंबात लागू होते की नाही याची खात्री आजच करून घ्या. कारण एकदा तपासणी सुरू झाली की चुका दुरुस्त करण्याची संधी मिळणार नाही. शासनाचा उद्देश स्पष्ट आहे, गरजू महिलांना लाभ मिळावा. जोपर्यंत तुमचा लाभ नियमानुसार सुरू आहे तोपर्यंतच तुम्ही सुरक्षित आहात. आणि तसंही सरकारने 18 तारीख जी KYC ची लास्ट तारीख होती ती आता मुदतवाढ करून आपल्याला 31 डिसेंबर पर्यंत देण्यात आलेली आहे. 31 डिसेंबरच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी जी आहे KYC complete करून घ्यायची आहे. जर तुमच्या KYC मध्ये काही चुका झालेल्या असतील तर त्या वेळीच दुरुस्त करा, कारण की हा लाभ जर तुम्हाला वेळोवेळी मिळत राहायला हवा तर तुमची KYC perfect होणं फार गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की 17वा हप्ता आपल्याला डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात 4, 5 किंवा 6 डिसेंबर पर्यंत मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच KYC नंतर तुमची खरी पात्रता मार्च ते मे महिन्यात तपासली जाईल. मी तुम्हाला सांगितलेल्या 5 प्रमुख अपात्रतांच्या मुद्द्यांमध्ये तुम्ही बसत नसाल तर तुम्ही पूर्णपणे पात्र आहात. तुमचा प्रामाणिक लाभ कोणीही थांबवू शकत नाही. घाबरू नका, पण जागरूक राहा. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. ती लगेच आपल्या ग्रुप्समध्ये आणि मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला खरी आणि स्पष्ट माहिती मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुढच्या प्रत्येक नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.